थांबा थांबा, पहिल्यापासून बघा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपला पिक्चर आलाय ऑल is वेल, मराठी आहे, तर त्याच्याच प्रीमियरसाठी मी चाललेलो आहे. तर तुम्ही बी लवकरात लवकर तिकीट बुक करा आणि तुम्ही पण जावा. तर चला आता जाऊया प्रीमियरला.
मग काय निघालो की म्हणलं पाऊस पडेल, त्याच्यामुळं रिक्षाच घेऊन गेलो. म्हणलं परत लय प्रॉब्लेम नको, पण लय उशीर झाला होता. आणि त्याच्यामध्ये म्हणलं आता ट्रॅफिक बिफिक लागते तर ढाणोळकरमध्ये लय गाड्या हळूहळू चालतात, कारण की नेमकं ऑफिसेस सुटायची टायमिंग असतात. आणि त्याच्यानंतर लागला सिग्नल. आता म्हणलं काय होणार आहे काय माहीत, पण फायनली पोचलो. पोचल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता लखन भैया, पन्नाबाई, त्याच्यानंतर ना हा सागर भाऊ आहे जो सेलिब्रिटी क्रिकेट होणार आहे लीग, त्याच्यामधला एक टीम यांनी विकत घेतलेली आहे. हा आपले मित्र आहेत चांगले. कोकोनट ट्री खासदार एक प्रीमियर लीग होणार आहे, त्याच्यामधले ते एक टीमचे ओनर आहेत हा सागर भाऊ. त्याच्यानंतर ना मग आम्ही व्हिडिओ काढत बसलो होतो, कारण की हळूहळू एक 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 सेलिब्रिटी येणार होते. आणि हे जे बाकीचे जे होते ते सगळे मागं जे आपण म्हणतो ना की प्रत्येकाचे चेहरे दिसत नाही, जे दिसतो तो दिसतो, पण मागं पण भरपूर कामं करणारे लोकं असतात. आणि हे ऑल is वेलचं पोस्टर आहे, तर तुम्ही सगळे नक्की जावा. हे पण काका मस्त काम केलं या काकांनी पण, रिक्षा चालवतात. त्याच्यानंतर मेघराज राजे भोसले सर हे पण आले होते. तर भरपूर असे आर्टिस्ट आहेत जे रिक्षा चालवतात आणि त्यातलाच मी एक आहे. आणि नंतर ना मग काय पिक्चर 7:45ला चालू होणार होता, त्याच्यामुळं वरच्या ह्याला आलो. सिटी प्राईडला कोथरूडला प्रीमियर होता. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि मला सांगा, मी एक झूम करतो, या सरांना तुम्ही ओळखलं का? तर भरपूर पिक्चरमध्ये, सिरियलमध्ये, नाटकांमध्ये काम केलेले सरांनी. आणि असेच भरपूर जण होते. हे सगळे कॉर्डिनेटर्स आहेत जे पिक्चरला जेवढी पण पोरं लागतात ते पुरवतात. आणि त्याच्यानंतरनं तुम्ही बघू शकता आम्ही थिएटरला आलो. थिएटरमध्ये मग सगळ्यांचे सत्कार बोलणं होणार होतं, त्यामुळं आम्ही थांबलो होतो की म्हटलं लवकरात लवकर ते एकदा उरकलं की मग टेन्शन नाही. आणि त्याच्यासाठी मग हळूहळू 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 एका एकाला वर घेणार होते.
रमा ताटगौडा, अयान दरेकर, लखन पुजारे, ओमकार देशपांडे, आनंद जोशी, अर्चना कुबेर, सचिन निकम, जयेश संघवी, सिद्धेश धुरी, श्याम परदेशी, प्रशांत बोगम.
तुम्ही बघू शकता.
सिनेमाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट निर्माते सिनेमाचे मल्लेश मरुजे. मल्लेशच म्हणाले रोहित हळदीकर. मल्लेश नाही नाही, मगाशी मला वाटलं की मी आडनाव चुकीचं घेतलं त्यामुळे घोळ झाला. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले, त्यांच्या सौ सौ हेमा मेघराज राजे भोसले, सिनेमाचे कार्यकारी निर्माता संजय ठुबे, सिनेमाचे एडिटर अथश्री ठुबे, तंत्रज्ञांपैकी विनय जवळगीकर जे प्रोडक्शन कंट्रोलर आहेत, कुणाल निंबाळकर, सुधीर भालेराव, योगेश जोशी, व्यंकटेश सुंबे, अण्णा गुंजाळ, मयूर अडागळे सहाय्यक नृत्य दिग्दर्शक, अतुल शिधे सर रंगभूषाकार, मयुरेश जोशी DOP, कीर्ती जंगम, सोनाली फुगे, शुभंकर सौंदळकर, सावणी पुराणिक, चिराग गुजराती डॉन स्टुडिओचे, मयंक त्यागी, भक्ती जाधव ज्या असोसिएट डिरेक्टर आहेत, अपूर्वा गुजराती, संदीप खारकर, राहुल कुलकर्णी, तन्मय भिडे, नुपूर चावक. याशिवाय अजूनही जर कोणी राहिलं असेल नजर चुकीने माझ्याकडनं तर कृपया त्यांनी पण स्टेजवर यायचंय.
इकडे जास्त गर्दी झाली का?
नॅशनल अँथम होतं, मग नॅशनल अँथमसाठी सगळे उभे राहिले आणि त्याच्यानंतर भारत माता की जय म्हणल्यानंतर ना मूवी आपला चालू झाला. आता तुम्ही बघू शकता हा आपला सीन आहे. भावानं कसं काम केलं आहे सांगा, ॲक्टिंग आपल्याला जमते का सांगा. हा 12वा पिक्चर आहे आपला आणि भरपूर अनुभव आहे, पण आपले फॉलोअर्स कमी असल्यामुळं भरपूर पिक्चरमध्ये आपल्याला कमी काम भेटतं, कारण की आता ज्यांचे फॉलोअर्स जास्त त्यांनाच काम जास्त भेटतात. मग त्याच्याकडे ॲक्टिंग स्किल असू नसू, पण आपलं तुम्ही मला नक्की सांगा की मला ॲक्टिंग जमते का. प्रियदर्शन जाधव सरांसोबत आपली फायटिंग होती आणि हे सगळे आपले मित्र आहेत, रामा, अमित, सँडी आणि मी होतो. आणि त्याच्यानंतर ना प्रियदर्शन सर नव्हते आले, कारण की काहीतरी काम असेल त्यांना, शूटिंग बिटिंग असतील म्हणून नव्हते आले. पण तुम्ही बघू शकता प्रत्येकाने आम्ही फायटिंग खूप म्हणजे टाईम देऊन व्यवस्थित ते केलं होतं. आणि खास डायरेक्टरने या गोष्टीवरनं आपल्याला आपला मस्त फोकसला चेहरा घेतला, एक सीन चांगला घेतला आणि डायलॉग खूप भारी आहेत मूवीजमध्ये, कॉमेडी भारी आहे. त्याच्यानंतर सयाजी शिंदे सर पण आहेत. तुम्ही नक्की पिक्चर बघा, खरंच पिक्चर चांगला आहे. नावावरनं परत ह्याच्यावरनं तुम्हाला वाटत असेल हिंदी, तर हिंदी पिक्चर नाही, मराठी पिक्चर आहे. आणि प्रियदर्शन जाधव सरांची कॉमेडी अप्रतिम झालेली आहे. काम तसं सगळ्यांचं चांगलं झालं आहे, पण कॉमेडी खतरनाक आहे. तुम्ही हसून हसून पागल व्हाल, एवढे भारी म्हणजे त्यांनी डायलॉग घेतलेले आहेत, ते स्वतः त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं तर प्रत्येकाने वेळात वेळ काढून तुमच्या भावाचं पिक्चर आणि एक मराठी पिक्चर असल्यामुळं तुम्ही प्रत्येकाने वेळात वेळ काढून जावा, एवढंच मला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ना मग मध्यंतर झालं. मध्यंतर झाल्याच्या नंतर मग आमचे फोटो काढायची तयारी चालू होती. मग बेर्डे सर असो, हळदीकर सरांसोबत असो, त्याच्यानंतर हे मॅडम होत्या ज्या मेन लीडला आहेत, त्यांच्यासोबत फोटो काढले. त्याच्यानंतर अजून एक मॅडम आहेत, म्हणजे असे तीन हिरोईनी आहेत, तिन्ही हिरोईनींसोबत फोटो काढले. आणि कोणालाही ॲटिट्यूड नव्हता की फोटो मला नाही काढून द्यायचा आहे किंवा काय असं काय, असं कुणीही काय केलं नाही. प्रत्येकाने फोटो काढून दिलेले आहेत आणि खरंच सगळे चांगले होते. ह्या पण मॅडम आहेत, हे सेकंड लीडला आहेत. आता एवढ्या लवकर प्रत्येकाची नावं आपल्याला कळले नाही, कारण की दोन्ही मॅडम मी पहिल्यांदा बघितल्या होत्या. तिसऱ्या मॅडमला मी बहुतेकदा ओळखतो. त्याच्यानंतर पिक्चर संपला. पिक्चर संपल्याच्या नंतर ह्याच्यात आपलं नाव आहे बघा, Akshay Bhise. आणि फायनली मग हे फोटो आहेत ज्यांच्या ज्यांच्यासोबत आपण फोटो काढले. आणि तुम्ही ज्यांना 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 ओळखताय तर कमेंटमध्ये मला नाव नक्की शेअर करा, नक्की टाका. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. या व्हिडिओमध्ये ॲक्टिंगमध्ये काय चुकत असेल तर भावांनो नक्की सांगा. पण आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्ही असेच पाठीशी राहावा. महाराज श्री स्वामी.